नमस्कार, Shweta's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण झटपट होणारी आणि अतिशय चविष्ट लागणारी तांदळाची खीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. तांदळाची खीर आपण नेहमीच बनवत असतो, पण आज आपण साखरेचं कॅरेमल तयार करून त्यापासून ही तांदळाची खीर बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर तांदळाची खीर बनवण्यासाठी आपण इथे पाव कप तांदूळ घेतलेला आहे. हा नेहमीच्या वापरातला तांदूळ आहे. तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ धुवून झाल्यानंतर त्यामध्ये पाणी घालून आपण ते भिजवून ठेवणार आहोत. साधारण 15 ते 20 मिनिटं हे तांदूळ आपल्याला भिजवून ठेवायचे आहेत. तांदूळ भिजेपर्यंत आपण एका पॅनमध्ये साधारण 1 ते 1.5 चमचा साजूक तूप घेणार आहोत. या तुपामध्ये आपल्याला साधारण 3 टेबलस्पून इतकी साखर घालायची आहे. आता ही साखर आणि तूप छान मिक्स करून आपल्याला मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. साखर विरघळेपर्यंत हे आपल्याला एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. तर आता इथे साखर पूर्ण विरघळलेली आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजेच आता हे कॅरेमल तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने ब्राऊन कलरवर हे कॅरेमल आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता कॅरेमल तयार करून झाल्यानंतर यामध्ये हे जे आपण मगाशी तांदूळ भिजवून ठेवले होते त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि त्यानंतर हे तांदूळ या कॅरेमलमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण 3 कप इतकं दूध घालणार आहोत. हे नॉर्मल रूम टेम्परेचरचं दूध आहे. तर पाव कप इतके तांदूळ आपण घेतले होते, त्यासाठी 3 कप इतकं दूध आपल्याला घालायचं आहे. आणि आता दुधाला उकळी येईपर्यंत आपल्याला हे एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता दुधाला उकळी आलेली आहे. आता हे तांदूळ या दुधामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर आता इथे तुम्ही पाहू शकता तांदूळ अगदी व्यवस्थित शिजले आहेत. तांदूळ शिजल्यानंतर यामध्ये साधारण 4 टेबलस्पून इतकी साखर आपण घालणार आहोत. तर साखरेचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता साखर घातल्यानंतर साधारण 3 ते 4 मिनिट ही जी खीर आहे ही आपल्याला छान उकळून घ्यायची आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता खीर तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला वेलची आणि जायफळ पूड घालायची आहे. वेलची आणि जायफळ पूड यामध्ये घातल्यामुळे या खिरीला अतिशय सुंदर टेस्ट येते. तर आता ही वेलची आणि जायफळची पूडसुद्धा आपल्याला यात मिक्स करून घ्यायची आहे. आता तोपर्यंत आपण एका पॅनमध्ये साधारण 2 चमचे इतकं साजूक तूप घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. तर तुम्हाला जे आवडत असतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही इथे घालू शकता. तर आपण आता इथे बदामाचे काप, काजूचे छोटे तुकडे, चारोळी, आणि पिस्त्याचे काप करून घेतलेले आहेत, ते आपण यामध्ये घालणार आहोत. आणि आता मंद आचेवर क्रिस्पी होईपर्यंत हे ड्रायफ्रूट्स आपल्याला तुपावर परतून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स छान क्रिस्पी झाले की त्यानंतर आपण हे खिरीवर घालणार आहोत आणि मंद आचेवर अजून साधारण 2 मिनटं ही खीर आपण उकळू देणार आहोत. तर आता इथे अतिशय टेस्टी आणि सुंदर अशी ही खीर तयार झालेली आहे. आता ही खीर आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. ही खीर तुम्ही गरमागरम किंवा फ्रीजमध्ये थंड करून सर्व करू शकतात. पुरीसोबत तर ही खीर अतिशय सुंदर लागते. तर झटपट होणारी आणि टेस्टी अशी ही खीर तुम्ही नक्की बनवून पहा आणि तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. Thank you.